श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम शनेश्वराय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, चोवीस मेला आहे शनी प्रदोष. हे शनी प्रदोष व्रत का करावं? तर शनी प्रदोष व्रत केलं जातं गुणवान पुत्रप्राप्तीसाठी, त्याचबरोबर गर्भातील बालकाच्या अडचणी दूर होण्यासाठीही केलं जातं. त्याचबरोबर नोकरीमध्ये चांगली पदोन्नती होण्यासाठी सुद्धा हे शनी प्रदोष व्रत केलं जातं. तसेच घरामध्ये सुख समृद्धी शांती लाभण्यासाठी, शनी दोष दूर होण्यासाठी, साडेसाती दूर होण्यासाठी प्र हे शनी प्रदोष व्रत केलं जातं. मैत्रिणींनो, सगळ्यात आधी हे लक्षात घ्या की प्रदोष व्रत म्हणजे काय. प्रत्येक भारतीय महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला करायचं हे व्रत आहे. प्रदोष काळामध्ये हे व्रत केलं जातं म्हणून याला प्रदोष व्रत असं म्हणतात. म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला कुठली कामे, कुठल्या सेवा आणि कुठले उपाय करायचे आहे हे सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आता आपले हिंदू धर्मामध्ये प्रत्येक उपवासाचं वेगळं असं महत्त्व आहे. हिंदू द दिनदर्शिकेनुसार यावर्षी शनी प्रदोष व्रताची जी तिथी आहे तिथी चोवीस मे दोन हजार पंचवीस ला शनिवारी रात्री सात वाजून वीस मिनिटांनी सुरू होत असून ती तिथी पंचवीस मेला दुपारी तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. या दिवशी म्हणजे चोवीस मे रोजी सयां सायंकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही या काळामध्येच भगवान शिवशंकरांची, शनी महाराजांची सेवा करू शकता. बघा, या कालावधी आपल्याला पूजा करणं शक्य असेल तर आवर्जून याच कालावधीमध्ये करायचं आहे. पण अगदीच या कालावधीमध्ये तुम्हाला शक्य होणार नसेल तर त्याच्या अगोदर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही महादेवांची सेवा केली, शनिदेवांची आराधना केली तर शंभर टक्के तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, मग त्या आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्या किंवा मानसिक असू द्या, सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. शनिग्रह म्हटलं तर प्रत्येकाला शनीचं नाव काढलं की घाम फुटतो, पण शनीला घाबरता कामा नये. आपण जे कर्म करतो त्याचं फळ आपल्याला परत मिळत असतं. त्यामुळे सगळ्यात अगोदर उपाय तापाय करण्यापेक्षा आपल्याला आपली कर्म चांगले ठेवायची आहेत आणि कर्म चांगले ठेवून जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर निश्चितच त्याचा द्विगुण फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. शनी महाराजांची सेवा करण्यापूर्वी आपल्याला महादेवांची देखील सेवा करायची लागते, कारण महादेव हे शनी महाराजांचे गुरु आहेत. त्यामुळे महादेवाची पण सेवा केली तर आपोआप शनिदेवताचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो किंवा शनिदेवतेची आराधना केल्याने महादेव देखील प्रसन्न होतात. पण जर आपण दोघांचीही सेवा एकत्रित केली तर आपल्याला त्याचं फळ दुप्पट मिळणार आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे हे सविस्तर इथे आपण जाणून घेऊया.
बघा, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायचे आहे. बघा, काळे तीळ टाकल्याने आपला पितृदोष दूर होत असतो. या व्यतिरिक्त राहू केतू दोषचे काही अशुभ परिणाम आपल्याला होत असतात ते देखील दूर होण्यास मदत मिळते. शनीचा जो काही वाईट प्रभाव आहे तो देखील कमी होण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त जे काही आपल्याला कुणाची वाईट नजर लागलेली असेल ती निघून जाण्यासाठी देखील आपल्याला एक उपाय छोटासा मदत होत असते. आंघोळ झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपल्या घरामध्ये गंगाजल हे आणूनच ठेवायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र तरी आपल्या घरामध्ये असायलाच हवंच, ते सगळीकडे आपल्याला शिंपडायचे आहे. हे करून झाल्यानंतर आपल्याला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आत्ता एरवी आपण तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावतो, तशाच पद्धतीचा उद्या देखील आपल्याला तेलाचा दिवा लावायचा आहे. पण हे जे तेल आहे ते शक्यतो तुम्ही मोहरीच्या मोहरीच्या तेलाचा घेण्याचा प्रयत्न करा. मोहरीचे नसेल तर तुम्ही तिळाचे तेल घेऊ शकता. अशा पद्धतीने एक मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तुमच्याकडे मोहरीचे किंवा तिळाचे तेल दिवा आपल्याला प्रज्वलित करायला हे दोन्ही तेल नसेल तर काही जे काही आपण पूजेसाठी तेल वापरतात ते घेऊ शकतात, पण त्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. आता आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य देखील द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना त्यामध्ये देखील आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. शनिदेवता म्हटलं तर सूर्यदेवांचे पुत्र आहेत, त्यामुळे सूर्यदेवाची आराधना आपल्याला आवर्जून करायची आहे आणि हे करत असताना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा, आपल्या आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे. सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे झाल्यानंतर आपल्याला प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवपिंड असते म्हणजे असतेच, त्या शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेकासाठी तुम्ही पंचामृत वापरू शकता. शिवशंकर म्हटलं तर भोलेनाथ आहेत. साध्या पाण्याने जरी अभिषेक केला तरी सुद्धा ते प्रसन्न होतात. त्यामुळे पंचामृत नसेल तर तुम्ही साध्या पाण्याचा अभिषेक करू शकता. पण बघा, आपण इतर वेळी पाण्याचा अभिषेक करतो, पण काही विशेष स्थिती अशा असतात की त्या दिवशी आपण आवर्जून अशा महत्त्वाच्या गोष्टीचा वापर करायला हवा. तर पंचामृताने तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर शिवपिंडीची पूजा झाल्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर आवर्जून गोकर्णाचे फूल अर्पण करायचे आहे. गोकर्ण म्हटलं तर महादेवाला अतिशय प्रिय आहे. गोकर्ण जर आपण दररोज अर्पण केलं तर आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर प्रदोषाचा व्रतही केलं जातं. तुम्ही अजूनही सुरुवात केलेली नसेल तर आवर्जून प्रदोषाचे व्रत करायला सुरुवात करा.
तुमच्या पत्रिकेत जर शनीची किंवा सूर्याची स्थिती खराब असेल किंवा साडेसाती चालू असेल तर तुम्ही प्रदोष व्रत जमत असेल म्हणजेच तुमच्या शरीराला त्रास न होता जमत असेल तर करा, नसेल तर यातील काही प्रभाव श्रद्धेने आणि विश्वासाने करावेत. आता यामध्ये काही ताई म्हणतात की तुम्ही तेच तेच सतत व्हिडिओमध्ये सांगत असता, पण बघा आपण जर त्या त्या तिथीला त्या त्या सणाला जे पा काही प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा केल्या तर आपल्याला निश्चित जास्त फळ लवकर प्राप्त होते. मग तेच तेच उपाय असो किंवा माहितीही माहिती त्याच तिथीला करण्यासाठी तो व्हिडिओ त्या दिवशी तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो. प्लीज विनंती आहे की काही जण म्हणतात की तीच ती माहिती तुम्ही परत परत पाठवता, असे नसून ती शिवपुराणातील त्या त्या तिथीला त्या त्या सणाला करण्यासाठी सांगितली जाते. तर मैत्रिणींनो, आता आपण काही शनी प्रदोषाचे उपाय पाहणार आहोत. शनी प्रदोष दिवशी काही उपाय आणि नियम हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर मानसिक, आध्यात्मिक आणि शारीरिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. भक्ती, शक्ती आणि निर्मितीचे सर्वोच्च प्रतीक म्हणजे आपल्या सर्वांचे आराध्य भगवान शिवाच्या अवतारापैकी रुद्रावतार असणारे एक श्री हनुमानजी यांच्या नावानेच संकट पळतात आणि ज्याच्या कृपेमुळे अशक्यही शक्य गोष्टी होतात. शनी प्रदोष म्हणजे केवळ पूजेचा दिवस नाही तर ती एक संधी आहे आपल्या जीवनात बल, बुद्धी आणि विजय आणण्याची. पण या दिवशी काही विशिष्ट नियम आणि स्त्री पुरुषांनी पाळले तर हनुमान बरोबर भगवान शिवशंकर आणि शनिदेवाची कृपा अगदी आपल्या आयुष्यात उतरते. नंबर एक, सव्वीस प्रदोषाचे फळ फक्त एक क्षणामध्ये प्राप्त होते असे शिवपुराणात म्हटले आहे. केव्हा तर ज्या दिवशी शनी प्रदोष असेल, प्रदोष काळामध्ये तुम्ही तुमच्या घरातून एका हातामध्ये शुद्ध एक लोटा जल, दुसऱ्या हातामध्ये तुपाचा दिवा घेऊन शिवमंदिरात जाल. भगवान शिवाला जल अर्पण करून आपला हात जलाधारीला स्पर्श करून दीप प्रज्वलित केल्यानं हे प्राप्त होत असे असे म्हटले जाते. दोन, शनी प्रदोषला पार्थिव शिवलिंग म्हणजे मातीचे शिवलिंग बनवून त्या शिवलिंगाला कुठलेही तेलाने अभिषेक करावे. शनी प्रदोषला महाकालाचे दर्शन केल्यास विशेष पुण्य मिळते, म्हणून शक्य असल्यास त्या दिवशी महाकालेश्वराचे दर्शन करावे. तीन, शनी प्रदोष दिवशी शिवचालिसा, प्रदोष स्तोत्र, कथा, शंकराची आरती, मंत्राचा जप केल्याने शनीशी निगडीत दोषापासून सुटका होते. तसेच या दिवशी दशरथकृत शनी स्तोत्राचे वचन किंवा पठण केल्याने आयुष्यात येणारे कष्ट आणि समस्या, शनीच्या शुभ प्रभावामुळे पडणारे दुष्परिभा पराभव कमी होतात. उपवासधारकांना या पठणाचे वाचन किमान अकरा वेळा केले पाहिजे. चार, शनी प्रदोषच्या निमित्ताने भगवान शंकराला भस्म, राख, आरक्षण किंवा तिला तिलाभिषेक करणे फायदेशीर असतं. शनिप्रदोष व्रताच्या दिवशी छायादान करण्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणून ल शनिप्रदोष व्रताच्या दिवशी एका भांड्यात मोहरीचे तेल टाकून त्यात आपली सावली पाहून ते तेल शनी मंदिरात दान करावे. तेल दान करताना त्यात एक रुपयाचे नाणे टाकावे. पाच. शनिप्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र अर्पण करा. असे म्हटले जाते की शनिवारी हे करणे खूप शुभ आणि फलदायी आहे. आपण इच्छित असल्यास उडीद डाळ, काळे बूट, काळी कपडे आणि शनीशी संबंधित वस्तू दान करू शकतात. असे म्हणतात की असे केल्याने व्यक्तीवर शनिदोषाचे विशेष कृपा राहते. जर सहा. जर व्यक्तीला व्यवसायात वारंवार निराशा येत असेल तर शनिप्रदोष व्रताच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला द्या. आपण प्रत्येक वेळेस कुत्र्याला तेल लावून भाकरी खायला देतो, पण शनिप्रदोष दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी करून त्यामध्ये गूळ किंवा साखर टाकून ती भाकरी खायला द्या. या उपायाने तुमचे निद्रस्त भाग्य जागे होईल. सात. शनिप्रदोष दिवशी पिंपळाच्या झाडावर आणि बेलाच्या झाडावर पाणी शिंपडावे आणि त्यांना धुवून घ्यावे. या दिवशी बेलाच्या झाडावर तुपाचा दिवा लावून शिवचालिसाचे पठण करा. असे केल्याने शुभ प्रत्येक दुःखापासून तुमचे रक्षण करतो असे मानले जाते. तुमच्या मुलांवर कधी संकट येत नाही. ज्यांना मुलं नाही त्यांना संतती प्राप्त होते. शनिप्रदोष संतती प्राप्तीसाठी आणि शांतते सुखासाठी मानला जातो. आठ. शनिप्रदोष व्रता दिवशी काळे तीळ दान केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, ज्यामुळे व्यक्ती गंभीर आजारापासून मुक्त होतो. असे मानले जाते की काळे तीळ दान केल्याने भगवान शिव, शनिदेव दोघेही प्रसन्न होतात आणि साधकावर कृपा करतात. नऊ. अदृश्य शक्तीपासून भीती वाटत असेल तर शनिप्रदोष दिवशी सव्वा किलो उडीद डाळ आणि दोन कुठल्याही प्रकाराचे लाडू कुठल्याही मंदिरात दान करा. विशेष करून शिवमंदिरात अशी मान्यता आहे की असे केल्याने अदृश्य शक्तीपासून मुक्ती प्राप्त होते, भीतीपासून मुक्ती प्राप्त होते. दहा. आर्थिक संकटात खूप सापडला असाल तर शनिप्रदोष दिवशी एक निळे पुष्प घेऊन जिथे पिंपळाचे झाड आहे, पिंपळाच्या झाडाखाली ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून अर्पण करावे. असे केल्याने आर्थिक संकटे, आर्थिक विवचना दूर होते. अकरा. शनिप्रदोष हा संतान प्राप्तीसाठी आणि संतान सुखासाठी विशेष मानला जातो आहे. म्हणून शिवपुराणात असे म्हटले आहे की शनिप्रदोष दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा कास्याच्या वाटीत किंवा स्टीलच्या वाटीत घेऊन शनी मंदिरात किंवा हनुमान मंदिरात जावे. शनी मंदिर, हनुमान मंदिर नसेल तर शिवमंदिरात गेला तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर त्या वाटीमध्ये आपला चेहरा पाहावा आणि ती वाटी सहित तेल तिथे दान करावे. असे केल्याने संता संता संततीची प्राप्ती होते.
बारा. जर कष्टापासून दुःखापासून निवारण करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. तर शनी प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये जर तुम्हाला शक्य नसेल तर दिवसभरात केव्हाही हा उपाय करावा. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून ओम प्राम प्रीम प्रोम स शनेश्वराय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. असे केल्याने सर्व कष्टापासून मुक्तता मिळते. तेरा. शनिवारच्या प्रदोष दिवशी जर मिळाले कमळाचे फूल शिवलिंगावर अर्पण करा. जर तुम्हाला कमळाचे फूल मिळत नसेल तर कमलगड्डा पाण्यामध्ये टाकून ते जल भगवान शिवशंकरांना अर्पण करा. भगवान शिवाच्या चरणावरती राहण्यासाठी माता ख्यातीने माता लक्ष्मीला आपल्याला प्राप्त करून दिले पाहिजे, परंतु भगवान शिवाने माता लक्ष्मीला नारायणाला प्राप्त करून दिले. म्हणून शनी प्रदोष दिवशी विशेष करून कमलगड्ड्याचे जल शिवलिंगावर अर्पण करावे. अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदते. चौदा. सरकारी नोकरी असो किंवा खाजगी नोकरी करण्यासाठी खूप प्रयत्न करत आहात पण तुम्हाला यश मिळत नसेल तर प्रदोष दिवशी एक बेलपत्र घेऊन त्याच्या मोठ्या पानावरती सात तांदूळ ठेवावेत. पिवळे चंदन घासून त्याचे एक शिवलिंग बनवावे आणि ते लिंग त्या सात ठेवलेल्या तांदळावरती ठेवावे. हे पूजन घरच्या घरीच करायचं आहे. जे तुमच्याकडे जे साहित्य आहे तांदूळ, काळे तीळ, भस्म, कण्हेरची फूल मनोभावे अर्पण करावे. त्यानंतर हे शिवलिंग उचलून जिथून जलाधारी आहे तिथे बेलाच्या पानाचे देठ करून अर्पण करावे. त्यानंतर शुद्ध तुपाचे दोन दिवे प्रज्वलित करावे. माझा भोलेनाथ तुमचे हात पकडून कॉम्पिटिशन एक्झाममध्ये यशस्वी बनवून नोकरी प्राप्त करून देईल. पंधरा. शनी प्रदोषच्या दिवशी आपण ज्या भावनेने आणि शिवाला जे सांगितले ते देवादिदेव महादेव आपल्या झोळीमध्ये देतात. आपण मनापासून सांगावे, माझे महादेव मनापासून ऐकतात. शिवाचे एक स्वरूप आहे दया, एक स्वरूप आहे प्रतीक्षा आणि एक स्वरूप आहे समर्पण. आपण जेवढी प्रतीक्षा करू शकतो तेवढी करावे. वेळ जरूर येते, चांगली जरूर होते, वेळ लागू शकते. जर एखाद्याची फाईल जास्त मोठी असेल तर त्यासाठी वेळ लागतो. एखाद्याचे पूर्वकर्म थोडे जास्त असेल, पापकर्म जास्त असेल तर वेळ लागू शकतो, पण बाबाच्या इथं देर होऊ शकतो पण अंधेर नाही. सोळा. शनी प्रदोषच्या दिवशी जर आपल्याला साडेसाती असेल, प्रदोषच्या दिवशी काळे तीळ घेऊन एक लोटा जलामध्ये तीळ टाकावे आणि शिवलिंगावर ते जल अर्पण करावे. हा उपाय केल्याने शनीची साडेसाती दूर होते आणि महादेवाची आपल्यावर कृपा प्राप्त होते. सतरा. ज्या व्यक्तीला शनिदोष आहे त्यांनी एक काजळाची डबी घेऊन ती आपल्यावरून एकवीस वेळा उतरवून त्या काजळाच्या डबीला एकांतात जाऊन एखाद्या झाडाखाली छोटासा खड्डा खोदून त्या खड्ड्यात पुरून द्यावी आणि तो खड्डा मातीने दाबून द्यावा. त्या व्यक्तीचा शनिदोष समाप्त होतो. काशी विश्वनाथाचे नाव घेऊन ती काजळाची डबी पुरावी. शनिदोषमुळे होणारे अनेक समस्या, संकटे, त्रास दूर होतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम शन शनेश्वराय नमः, हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.